आता आपण फाईन आर्ट्सची एन सी आर टी पाहणार आहोत, पण ती कशी पाहायची तर ती प्रश्नांच्या स्वरूपात. कारण की असे मी करू शकतो की हा डाटा आहे, ही ओळ, ही ओळ, ही हा डाटा आहे, डाटा ही फॅक्ट आहेत, हे वाचा आणि झालं. पण नाही, प्रश्नाच्या स्वरूपात तुम्हाला ते जास्त समजेल. तर सुरू करूयात. Question number one, which of the following statement are about Ajanta caves are correct? पहिलं स्टेटमेंट आहे Ajanta caves have more number of chaityas than viharas. चैत्यापेक्षा विहारा जास्त आहेत. Ajanta cave paintings also depict Buddha's wife आणि सन, दोघंही दाखवतात अजंता पेंटिंगमध्ये, बुद्धांच्या वाईफ आणि सन. त्यानंतर various Jatakas are painted on the cave of walls. The distance between Ajanta आणि एलोरा हे दोनशे मीटरपेक्षा दोनशे किलोमीटरपेक्षा कमी आहे. तर आता एक दोन सेकंदाचा गॅप घ्या आणि हा प्रश्न स्वतः काय सर्च करायचा करा आणि सोडवायचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला. तर सगळ्यात आधी बघूया चैत्य आणि विहाराच काय होतात. तर बुद्धिस्ट आणि जैन मॉन्कला राहण्यासाठी जी जागा केली होती तर त्याला बोलतात विहार, नावावरूनच कळतं विहार. आणि प्रेयर हॉल जो होता मोठा त्याला बोलतात चैत्य. त्यानंतर इथे जे आहे ना वेगवेगळे जातक, तर जातक म्हणजे काय तर गौतम बुद्धांच्या प्रिव्हियस लाईफ विषयीच्या ज्या गोष्टी होत्या त्याला जातक बोलतात. तर हे एन सी आर टी मध्ये दिलं आहे की Ajanta caves have more number of chaityas than viharas. हे बरोबर आहे का? तर बरोबर आहे. त्यानंतर Ajanta cave also depict Buddha's wife आणि सन. आता हे लक्षात ठेवा, यू पी एस सी बारीक गोष्टी चुकत नाही. आणि त्यापेक्षा पण जर बुद्धिझममध्ये एखाद्या केव जर बुद्धांविषयी भरपूर गोष्टी कोरल्या असतील तर हा अंदाज लावणं सोपं आहे. त्यांच्या वाईफ आणि सन म्हणजे बुद्धांनी घर सोडण्याआधी तीही गोष्ट कुठेतरी नक्कीच कोरली असेल, बरोबर. Various Jatakas are painted on the walls हे तर ओपन आहे की जर ते असेल तर बुद्धांच्या प्रिव्हियस लाईफच्या स्टोरीज सुद्धा कोरलेल्या असू शकतात. मग हा अंदाज लावणं फार सोपं आहे. त्यामुळे याचं उत्तर असेल ऑल ऑफ the above. पुढे जाऊयात. Consider the following statement about Nataraj sculpture. Nataraj ह्या स्कल्पचर विषयी तर it is made of copper, it dwarf figure trampled under Shiva's feet. Apasmara ते म्हणजे शिवाच्या ही एक शिवाची मूर्ती आहे आणि त्याच्या पायाखाली एक छोटासा जो असुर आहे तर तो अपस्मारा आहे का हे असं ते म्हणतात. One of the Shiva's hand is raised as Abhayamudra. शिवाचा एक हात मध्ये अभयमुद्रा आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल गौतम बुद्ध जे आहेत तर हे असा समजा हात आणि ही जे आपण बघतो की आशीर्वाद देताना तर तशी अभयमुद्रा त्या स्टॅच्यूमध्ये आहे का असं त्यांनी विचारलंय. Chola dynasty perfected the lost wax technique for creating this sculpture. Chola डायनेस्टीने lock lost wax नावाची टेक्निक वापरली हे स्कल्पचर बनवायला. तर पुन्हा एकदा एक सेकंद वाटलं तर व्हिडिओ पॉज करा आणि चेक करा. मी ऑप्शन्स दाखवतो. One and two only, two and four, two three आणि फोर ओनली आणि ऑल ऑफ the above. तर काय उत्तर आहे याचं बघूयात. टू थ्री आणि फोर म्हणजे पहिलं चुकीचं आहे. It is made of of copper नाही, हे कॉपरचं नाही बनलेलं, ती ब्रॉन्झची मूर्ती होती आणि ती मूर्ती दाखवून देतो बाय the way. आधी कुठे गेली, एक मिनिट द्या मला फक्त. यस, Shiva bronze sculpture I V C. Sorry, इथे काय टाकलं पाहिजे, नटराज, हे इथं आलंच की. हम्म. तर तो ज्या प्रश्नात होत की एक हाताबाई मुद्रा आहे, आहे दिसते, इथे घेऊयात एक मिनिट, तुम्हाला मला याच्यावर मार्क सुद्धा करता येईल, मी एकच सेकंद द्या मला फक्त. तर हम्म. तर हे बघा इथे आहे अभय मुद्रा. ह्या मूर्तीच्या पायाच्या खाली आहे अपस्मारा नावाचा राक्षस. हम्म. तर हा लोभ मत्सर असं दाखवतो आणि ही नटराजाची मूर्ती. त्यानंतर त्यांनी असंही म्हणलं की लॉस्ट वॅक्स ह्या टेक्निकने, तर काय की समजा आधी साचा बनवून घ्यायचा वॅक्सचा, मेणाचा, हम्म? त्याच्यानंतर त्या साच्यामध्ये जो कुठला धातू असेल तर त्याला ही थोडी जागा ठेवली आणि वरनं पोर गेला म्हणजे ओतला, जसं ते गार होईल हे वॅक्स काढून घ्यायचे आणि ती मूर्ती ॲक्युरेट अशी बनायची. त्या बाकीच्या सुद्धा बुद्धांच्या सुद्धा मूर्त पो हाताचे जे गेस्चर आहेत, जसं भूमिस्पर्श, हे कशासाठी दिलं ते युपीएससीला पण येऊन गेलं की भूमिस्पर्श मुद्रा काय दाखवते. तर जेव्हा बुद्धांना आत्मज्ञान झालं तेव्हा त्यांनी जमिनीला हात लावला, भूमिस्पर्श केला आणि की जमिनीच्या साक्षीने मला आता हे ज्ञान प्राप्त झालं आहे असं. तर हे ह्या गोष्टी होत्या त्याच्यात. ब्रॉन्झ लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. पुढे जाऊयात आपण क्वेश्चन नंबर थ्री कशाविषयी, which of the following statement about Ellora caves विषयी आहे. एलोराच्या जो गुफा होत्या त्याविषयी आहे. तर Ellora caves execu exclusively depict stories from the two sect, कुठले, बौद्धिझम आणि शैविझम. केव नंबर सोळा is also known as the Kailash temple. Ellora, Elephanta, Bagh या तिन्ही पण केव सेम एराच्या आहेत, वाटतं का तुम्हाला? तिन्ही पण केव्ज आणि एकच एराच्या असतील. The Ellora are situated between Vindhya आणि महादेव माउंटन्स. तर युपीएससीला असे प्रश्न आलेले आहेत की ह्या या रेंजेसच्या माउंटेन्स किंवा नदीच्या जवळ हे केव आहे किंवा महत्त्वाचं ठिकाण आहे. त्यानंतर तुम्ही म्हणाल की ही फॅक्ट काय, सोळा, केव नंबर सोळा, तर ही अशा फॅक्ट आलेल्या आहेत. पण कैलाश टेम्पल जे महत्त्वाचं मंदिर आहे तर त्याविषयी विचारल्यावर कुठल्या केवमध्ये हे माहीत असावं. हे कैलाश टेम्पल पाहू शकता. याची विशेषता काय आहे की हा आधी अख्खा एक साचा होता, ह्या मोठ्या खडकामध्ये हे मंदिर कोरलंय बाहेर, म्हणजे अगदी शिखरापासून मग ते खालीपर्यंत बांधत गेले. आणि हा जो मधला दगड आहे काढल्यानंतर तो कुठे गेला कोणालाच माहिती नाही. हे असं अप्रतिम स्ट्रक्चर आहे कैलाश टेम्पल एलोराच्या गुफांमधलं. आणि हे महत्वाचे फॅक्ट लक्षात ठेवा, एलोरा, एलिफंटा, बागच्या गुफा या सगळ्या एका एराच्या आहेत. एलोरा कुठे आहे तर हे बघा इथं आहे एलोरा, मध्य भारतामध्ये. त्यानंतर एलिफंटा हे मॅपमध्ये सर्च केल्यावर जास्त भारी येईल बघा. एलिफंटा हे असं महाराष्ट्रामध्येच आहे. आणि शेवटी ह्या ज्या आहेत बाग केव्ज त्या एम पी मध्य प्रदेशमध्ये आहेत. एलिफंटामधली ही शिवाची मूर्ती ही महत्वाची.
याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर हां, आणि कुठल्या रेंजमध्ये आहे? एलोरा विंध्या आणि महादेव माउंटेन रेंजमध्ये आहे. सॉरी, not situated आहे, याच्यामध्ये नाही आहे. ओके, ते कुठे आहे? चांद चारंदरी हिल्स इथं आहे एलोरा केव्स. त्यानंतर पाहूयात आपण की क्वेश्चन नंबर फोर बदामी केव्ज विषयी. तर बदामी काय म्हटलंय? चोलांनी बांधल्यात, हे प्रश्नात म्हणलंय फक्त, मी नाही म्हणत आहे. बदामी चोलांनी बांधल्यात. त्यानंतर Badami caves are oldest surviving, सगळ्यात जुन्या स्कार्प ज्या बनवल्यात म्हणजे किंवा ज्या कोरल्या गेल्यात त्या सगळ्यात जुन्या केव्ज आहेत असं प्रश्नात म्हणलं गेलं आहे. त्यानंतर caves exhibit blend Buddhist, Hindu आणि जैन हे तिन्ही आर्किटेक्चर यामध्ये दिसतात. तर काय वाटतं, काय उत्तर असेल याचं? ठीक आहे, बघूयात उत्तर. वन ओनली, कारण की Badami caves build by early Chalukyas, Chaluk not Cholas, चोलाजनी नाही बांधलं. आता हे सिम्पल लॉजिक आहे की बदामी म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल की चोलाजविषयी आपण चोलाजनी बोलताना आपण चोलाजविषयी मंदिरांविषयी जास्त बोलतो, चोलांनी मंदिरांवर जास्त काम केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात ओल्डेस्ट केव्ज ज्या आहेत त्या आहेत बारा बार केव्ज. हा आपण अगेन यू पी एस सीला येऊन गेलाय की. त्यानंतर Badami caves do not exhibit a blend Buddhist, Hindu आणि जैन आर्किटेक्चर, त्यामुळे हे तिन्ही सुद्धा याच्यामध्ये आहेत. ओके, आता जाऊयात पुढच्या प्रश्नावर आपण. क्वेश्चन नंबर सिक्स पाहूयात त्यानंतर आता आपण की कोलम, रिगार्डिंग कोलम विषयी विचारलंय. प्रश्न वाचून घ्या एकदा. हे काय म्हटलंय की फ्लोअर पेंटिंग आहे क्रिएटेड बाय वुमेन एंट्रन्सला. त्यानंतर प्री इस्लामिक अरेबियन डेटी विषयी आहे. त्यानंतर it is an alloy, हा जो आहे हा अलॉय आहे ह्या सबस्टन्सेसचा. त्यानंतर it is a ceremonial आरा जे अटायर आहे की वुमेन्स ज्या वॉरियर आहेत त्या युद्धाच्या वेळी जे रिच्युअल करतात त्याला कोलम म्हटलंय. तर याचं उत्तर आहे काय? प्रश्न एक A, it is a floor painting created by women entrance home. हे बघा, हे पाहू शकता, याला बोलतात कोलम. आणि कशाने? तर राईस पावडरने बनवलं आहे. मे बी तिकडनंच कोलम नाव आलं असावं, मी असावं म्हणतोय. त्यानंतर क्वेश्चन सेवन बघूयात की consider the following statement related traditional paintings India. Traditional painting ज्या इंडियात आहेत त्याच्याविषयी की artist in Chittorgarh Rajasthan create wooden temple with doors that reveal painted stories, historical wooden temples बनवतात जे हिस्टॉरिकल स्टोरीज वगैरे डिपेक्ट करतात. त्यानंतर वायरली ट्राईब्स ज्या ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत तर त्यांनी पे तेही हाऊस पेंटिंग्स करतात. कुठल्या? तर जे डेली लाईफ्स दाखवतात आदिवासींचं त्या. तंजावर पेंटिंग, तंजावरमधल्या पेंटिंग्स आहेत तमिळनाडूमधल्या.
ज्या इन्फ्लुएन्स आहेत मराठा डायनेस्टीसोबत. हा विचार करा, हे बरोबर असेल का? तर तिन्ही स्टेटमेंट बरोबर आहे, जनरल इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे ऑल थ्री उत्तर आहे. त्याविषयी आणखीन इन्फॉर्मेशन वाचायची असेल तर इथे. त्यानंतर पाहूयात मिथाली पेंटिंग. मिथा मैथिला पेंटिंग हे बघा, पहिल्या त्याच्यात म्हटलं की वेस्ट बेंगालमधली हे असा एक लॉंग व्हर्टिकल पेपर तर ज्या गुंडाळता येतो त्यावर काढली जाते, त्याला बोलतात मिथाली पेंटिंग असं यांनी म्हटलंय. त्यानंतर जर्नपथ चित्रा आर काय की एक्साईल आणि म्हणजे राम जे वनवासाला गेले होते त्याचं चित्र डिपेक्ट करणारं आणि कृष्ण गोपींसोबत खेळताय याचं डिपेक्ट करणारं चित्र. तिसरं म्हटलं की पटचित्र उडीसामधले, याच्यात काय दाखवलं गेलं की गीत गोविंद आणि काही गाणी किंवा सिंगर्स असं हे करून एक पटचित्र, पटकथा असते ना बाहुल्यांची राजस्थानमध्ये बघताना पडद्यामागे पडद्यामागे, तर ती याच्यात दाखवली जाते पटचित्रांमध्ये ओडिसाच्या. बरोबर आहे का हे? तर चेक करूयात यातलं काय काय बरोबर आहे. ऑप्शन्स दाखवतो की एकदा only one, only two, all three. तर याचं उत्तर आहे ओनली वन. म्हणजे किती विचारलं आहे ना, मग फक्त तिसरं स्टेटमेंट बरोबर आहे. पहिलं आणि दुसरं इंटरचेंज केलं आहे की झरप झरनापट चित्र हे जे आहे हे लॉंग याच्यामधलं आणि स्क्रोलचं चित्र आहे. त्यानंतर मैथाली पेंटिंग ही जी वेस्ट बेंगालमधली आहे तर ती रामाचं वनवास आणि म्हणजे रामाच्या रिटर्न वनवासातनं परत येतानाचे चित्र आणि कृष्णा गोपींसोबत खेळत आहेत, तर ह्या चित्र हे मिथाली पेंटिंग्समध्ये दाखवलं गेलं. खाली हे दाखवतो, हे डायरेक्टली एन सी आर टीचं हे आहे, बघू शकता तुम्ही. So Bihar is now well known over the world. Women decorate multiple chambers and inner हे मिथाली पेंटिंग्स आहे. त्यानंतर ओरिसामधले जे म्हणलं ना पटचित्र हे झाले. वेस्ट बेंगालमधले स्क्रोलवरचे, समजा हा असा स्क्रोल आहे, आता हा लॉंग इथं एकच त्यांनी हे केला पण हा लॉंग स्क्रोल आहे समजा. हे काय आहेत जर्न पटचित्रा. आता मी तुम्हाला डायरेक्ट एन सी आर टी दाखवली असती आणि म्हटलं असतं बघा बिहारमध्ये मिथाली पेंटिंग आहे, त्याच्यानंतर इथं हे जा जर्नपथात आणि ओरिसामध्ये हे बावल्या बिवल्या, तर तुम्हाला लक्षात नसतं आहे, त्याच्याऐवजी हे सोपं आहे. नंतर यू पी एस सीचा पी I K की Kalamkari painting refer to a handed painting textile in South India. त्यानंतर handmade drawing on bamboo handicraft in North East India, a block of painted wooden cloth in western region. त्यानंतर hand painted decorative silk cotton in North West इंडियामध्ये काढलं जातं सिल्कवर डेकोरेटिव्ह. याचं उत्तर आहे ते म्हणजे hand painted cotton textile in South India. South इंडियामधला हाताने चित्रीकरण केलेला कॉटन टेक्स्टाईल कपडा, त्याच्यावरती हे बघू शकता तुम्ही, हे नॅचरल सगळ्या गोष्टी. त्यानंतर हाताने बारीक पद्धतीने हे पहा चित्रीकरण केलेलं आहे. हे कुठलं आहे, हे काय आहे नेमकी, तर कलमकारी पेंटिंग. हे डायरेक्ट एन सी आर टीचा स्क्रीनशॉट आहे, हे बघा.
पुढे पाहूयात. How many of the below following are the basic physical component of painting? पेंटिंगचे physical components कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात? तर इथे बघा बरं का, एक लक्ष सांगतो तुम्हाला की जगातल्या काहीतरी अतिविचित्र गोष्टी नसतील तर ही बरोबर असणार आहे. कारण की जर पण समजा पंचवीस तारखेला पेपर आहे आपला आणि सव्वीस तारखेला एखादी गोष्ट ती सापडली, जसं काहीतरी मी म्हणलं की टेक्निकल गोष्ट आहे, तर ती सव्वीस तारखेला सापडली आणि कळलं की ही गोष्ट आता पॉसिबल आहे, तर मग यू पी एस सीचा प्रश्न किंवा कुठल्या परीक्षेचा प्रश्न कॅन्सल होईल, चुकीचा होईल. मग त्रिकालबाधित सत्य यू पी एस सी तरी देते. त्यामुळे शक्यतो ह्या जनरल फॅक्ट्स ह्या बरोबर असतात. ह्या प्रश्नावर जाऊयात आपण. मॉर्डंट म्हणजे काय विचारलंय त्यांनी? तर असं म्हटलंय की एकोणीसशे सत्त्याण्णवचं फ्रान्सचं फर्स्ट मिशन, त्यानंतर फिक्सिंग एजंट जो कॉटनवर वापरला जातो ड्युरिंग प्रिंटिंग आणि डाईंग वगैरे करण्यासाठी. त्यानंतर म्हटलंय की टर्मची क्रिटिसिझम पर्टिक्युलरली शार्प आणि बायटिंग फ्रॉम सटायर. त्यानंतर सबस्टन्स युजिंग ट्रेडिशनल टेक्स्टाईलमध्ये वापरला जातो, तर कशासाठी? कल्चरल हेरिटेज दाखवण्यासाठी आणि नॅचरल डाईंग टेक्निक आहे असं म्हटलंय. तर याचं उत्तर काय? याचं उत्तर आहे फिक्सिंग एजंट. फिक्सिंग एजंट आहे जो डाईंगसाठी, डाईंग, पेंटिंग आणि प्रिंटिंगमध्ये वापरला गेला आहे. हा असा दिसतो मॉर्डंट, हा एन सी आर टीमधला सगळा फॅक्ट. तर consider the following related to Gondi आणि Mithili painting. Gondi painting primarily from M P, हा प्रायमरली एम पीमधून आहे. त्यानंतर नॅचर, ॲनिमल यांच्याविषयी दा दर्शवते. मिथाली पेंटिंग जी आहे ती मिथाली रिजन तमिळनाडू, जनरल फॅक्ट आहे, बरोबर असेलच. त्यानंतर Mithili painting is traditional practice from all caste, auspicious symbol, सगळ्या कास्टच्या वुमेन मिळून काढायचे असं म्हणतायत ते. आणि त्यासोबतच आता शिफ्ट झाली ही लोकं ट्रेडिशनल जो पेपर आहे त्याच्यापासून कॅनवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर, कॅनव्हास वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवर, कारण की मग तो डिस्ट्रॉय होऊन जाईल ना की ट्रेडिशनल पेपर वगैरे, त्यामुळे ते असं म्हणतायत हळूहळू लोक शिफ्ट व्हायला लागले. तर यातलं ही गोष्ट तर बघा की ऑल कास्ट वुमेन काहीतरी युनिक गोष्ट आहे त्याची, किंवा पॉझिटिव्ह, अशा प्रकारे पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तर ही fact U P S C general U P S C जर विचार करत असाल तर नाही चुकवत. त्यानंतर हे तर कळलंच की मैथिली रिजनमधलं हे सोपंच होतं. मोस्ट ऑफ the बघितलं की ट्रेडिशनल, आता समजा तुम्ही एक ट्राईबमध्ये जन्मला असतात, तुमच्या आजूबाजूला काय दिसतं? नेचर दिसलं असतं, ॲनिमल्स, प्राणी, पक्षी, त्यांचं तुम्ही चित्रीकरण, देव यांचं चित्रीकरण केलं असतं ना तुम्ही. मग बऱ्याच ट्रेडिशनल किंवा ट्रायबल पेंटिंगमध्ये हे फीचर दिसून येतात. ओके, तर काय बरोबर आहे? सगळे बरोबर आहेत. म्हणजे मी तुम्हाला जनरल फॅक्ट विषयी सांगितलं ना, हे तिसरं ऑल कास्ट वुमेन, तर हे पण बरोबर आहे. पुढे जाऊयात. याच्या यामध्ये एक राहिलं की मिथाली पेंटिंगमध्ये आपल्याला, मैथिली पेंटिंगमध्ये आपल्याला स्नेक्स दिसतात. ज्यावेळी काही वेस्टर्न लोकांनी ते विचारलं की यांना स्नेक्स का, तर विलेजरच्या आपण जे ट्रेडिशनल आपले शेतकरी आहेत तर शेतामध्ये साप असतात बऱ्याच वेळा, आणि लोकांचं इथलं असं मान्यता आहे की आपण वेस्टर्न सारखी वेस्टर्न कंट्रीसारखे सापाला ॲग्रेसिव्ह मानत नाही.
तर आपली सोसायटी पहिल्यापासून नॉन व्हायलंट राहिलेली आहे आणि आपले स्पिरिच्युअल बिलीफसुद्धा वेगळे आहेत इतरांपेक्षा. त्यामुळे आपल्या राजांनी पहिल्यापासून केव्ज असतील तिथे जे चिरंतर टिकणारे असा अशा गोष्टी केल्यात की जी या गोष्टी ह्युमन म्हणजे मानवाला विचाराने सुद्धा प्रगत करतील. आपले पूर्वज, आपण थोडी त्या वंशापासून आहेत की जिथं बापाला मारायचं आणि मग विचार करायचं की आपला पोरगा आपल्याला कधी मारेल, याच टेन्शनमध्ये राहणारे थोडी आपण आहेत. त्यामुळे हे लक्षात घ्या की आपल्या धमन्यांमध्ये कोणाचं रक्त आहे. Consider the following statement related to Kalighat painting. Kalighat painting originate exclusively म्हटल्या फ्रॉम उत्तर प्रदेश. मेन आणि वुमेन दोघे काढून सॅटिस्फॅक्शन मिळवायचे, स्पेशल स्टोरीज आणि कलर स्ट्रक्चर वापरायचे, जनरल फॅक्ट हे बरोबर असेल. त्यानंतर subject Kalighat painting is itself expressing mood, realities, philosophical idea, हे पण स्पेशालिटी जनरल फॅक्ट हे बरोबर असेल. एज साठच्या पुढचेच काढू शकत असतील. अरे आर्ट खूप लिमिट आहे का, हे मे बी चुकीचं असेल. त्यामुळे एक्सक्लुझिव्हली आता समजा की काय असं म्हटलं की फक्त युपीमध्येच काढले जायचे, तर हा तर एक्स्ट्रीम वर्ड झाला. हा भारत आहे, हा हा मध्ये उत्तर प्रदेश आहे. आता काय विषय काय मध्य प्रदेश साईडला म्हणजे, तर याच्या बाउंड्रीला इथे असं कोणीतरी युपीच्या बाउंड्रीच्या शेजारच्या गावामध्ये कोणीतरी ही पेंटिंग काढली, तर मग तुम्ही म्हणणार का फक्त युपीमध्ये एक्सक्लुझिव्हली? तर हे एक्स्ट्रीम वर्ड युपीएससी शक्यतो शक्यतो चुकीचं देतं. युपीएससी विषयी बोलतोय बोललं तर आपण डन इथपर्यंत. बघा ती इमेज पण बघू शकता. हे युनिकनेस त्याचं की स्पेशल असे दिसायचं आपल्याला की काहीतरी संदेश देणारं म्हणजे कालीघाट पेंटिंग असायचे. आणि हे ओरिजिन याचं जे म्हणलं ना मगाशी, तर ते युपी नाही वेस्ट बेंगालमध्ये याचं ओरिजिन आहे. त्यानंतर अबोरिजिनल आर्ट, तर हे काय एक्सक्लुझिव्हली फ्रॉम केरला. त्यानंतर अजून काय म्हटलं, traditional way of life, aboriginals यांचा ट्रेडिशनल वे दाखवतं. त्यानंतर वॉल्स, केव्ज यांच्यावर ट्रीचे बार्क वगैरे डॉट्स वगैरे वापरून काढलेले चित्र. तर याच्यात काय काय बरोबर आहे? हां, फक्त एक्सक्लुझिव्हवरनं सोडून द्या, पण कुठे वाटतं की समजा केरला आहे किंवा नाही, तर आणखीन कसं असेल की केरला आणि प्लस कुठला आणखी, तर नाही, हे केरलामधलं पेंटिंगच नाही, हे पेंटिंग आहे ऑस्ट्रेलियामधलं. ह्याच्यामध्ये ॲनिमल्स, बर्ड्स ही आणि सेरेमोनियल इम्पॉर्टन्स ऑस्ट्रेलियन ट्राईब्स दाखवायचे. हे बघा अबोरिजिनल आर्ट ऑस्ट्रेलिया. इतकं डन. आता पंधरा प्रश्नावर येऊयात. टर्म कलामेझुथू ही न्यूजमध्ये काय, ही traditional dance perform during harvest season in Tamil Nadu. Method sari विणण्याची कला आहे, मुघल कोर्टमध्ये सादर केली जायची. रिच्युअल आर्ट केरलामध्ये. यातलं काय तर उत्तर आहे चौथं, ritual art form from Kerala. सोळाव्या प्रश्नावर येऊयात आपण. तर हा प्रश्न टेम्पल आर्किटेक्चर रिलेटेड आहे की ते shikhara is the final upper part, mandapa is waiting area, antara is for bhajan, jagati अधिष्ठानापेक्षा वर असतं, गोपुरम हे शिखरापेक्षा वर असतं. तर हे सगळं बघण्यासाठी आपण टेम्पलचे टाईप बघूयात, त्याचं बेसिक बघूयात. तर दोन प्रकारचे टेम्पल आहेत, एक म्हणजे नगर आणि दुसरं म्हणजे द्रविड. तर टेम्पल टेम्पलच आहे.
फक्त थोडासा फरक आहे दोन्ही टाईपमध्ये. तर नगर टाईप टेम्पलसाठी, नगर टाईप जे टेम्पल आहे त्यासाठी स्वतःच पाहिलेलं कुठलंही मंदिर आठवा. मंदिराच्या सुरुवातीला तुम्ही आता इथं तुम्ही समजा गेलात, सुरुवातीला काय लागतं? मंडप, म्हणजे जिथं बसायची जागा आहे त्याच्या आधी थोडीशी जागा लागते, हा अर्ध मंडप आहे. त्यानंतर मध्ये ज्या ठिकाणी आपण बसतो जागा असते तर तो मंडप झाला. हे शिखर झालं, हा भाग जो आहे ना शिखर. आणि पुढे पाहणार आहोत याच्यानेच डिफरन्स पडतो नॉर्थ आणि साऊथ इंडियाच्या मंदिरांमध्ये. त्याच्या वरती मध्ये जे छत्रीसारखं आहे ते आहे अमालक आणि सगळ्यात वर आहे कलश. त्यानंतर पाहूयात की हे काही दिलेत फीचर्स टेम्पलचे. The entrance to the temple that incorporate space large number of worship म्हटलं ना, जो स्पेस असतो. तर मंडप वरती आपण बघितलं तर जे नगर स्टाईल टेम्पल आहेत तर नॉर्थ इंडियनमधले त्याला त्याच्या वरचा जो भाग आहे त्याला बोलतात शिखर. हा वरचा भाग हा आहे शिखर. आणि साऊथ इंडियन टेम्पल्स जे आहेत त्याला बोलतात विमान. इथं पाहू शकता हे आहे विमान. विमान नंतर पुढे त्यामध्येच हे याला हे जे आहे ना एंट्रन्सला हे आहे गोपुर, हे गोपुर आहे. ओके, त्या अजून द्रविड टेम्पल जर पाहायचं झालं, हे कळलं नॉर्थ इंडियनमध्ये काय काय होतं. द्रविड जर पाहायचं झालं तर विमान आहे, गोपुर आहे, त्यानंतर मोठी कंपाऊंड वॉल आहे, टॉप मोस्टला शिखर आहे, द्वारपाल आहेत दरवाजाच्या तिथे, टँक आहे पाण्याचा आणि अंतराळ आहे. हे बघा याच्यावरती पण गोपुरे कळून येते, प्रत्येकाच्या वरती असं गोपुरे, इतर जे इकडे पण असेल बघा गोपुर. तर हे कळलं. आता पाहूयात हा प्रश्न. Shikhara is the final uppermost part of the temple. हे समजा टेम्पल आहे, वरचं हे शिखर फायनल अपर मोस्ट पार्ट आहे, बरोबर. त्यानंतर mandapa is waiting area directly near to the deity. लगेच देवाच्या नंतरचा, डेटीच्या नंतरचं हे सांगायचं राहिलं फक्त. हा जो मेन गाभारा आहे तो गर्भगृह म्हणतात, तर गर्भगृह नंतर लगेच मंडप आहे म्हणतात, आहे का? आहे. पुढे अंतराळ is the for bhajan kirtan आणि स्टेइंग ड्युटीज. हा जिथे आपण मध्ये हे बरोबर आहे का बघूयात. जगती is the upper and, हे माहिती आहे का कोणाला जगती काय असतं? कोणाच्या कोणालाही माहीत नसणार आहे, पण एक अंदाज कसा लावायचा ते सांगतो. Gopuram is the higher part than shikhar. Okay, बघूयात हे पण. तर ही समजा इमेज आहे, जगतीचं बघूयात. आता मला सांगा अधिष्ठानचा अर्थ काय होतो? बेस, बरोबर. त्यामुळे कशाच्याही खाली अधिष्ठान असणार आहे आणि जगतीवर असणार आहे, त्यामुळे ते स्टेटमेंट बरोबर झालं. मंडप लगेच आहे का? तर आहे. ओके, त्यानंतर काय दिलंय? Gopuram is the higher than the shikhara. हे चुकीचं आहे. वरच्या इमेजमध्ये पण तुम्ही बघू शकता, इथे गोपुर आहे. मेन शिखर जे देवाचं आहे त्यापेक्षा गोपुर काय काही हाईटवर असणार आहे का? नाही, त्यामुळे रॉंग. इथं पण बघा गोपुर, हे गोपुर झालं, हे शिखर झालं, कुठेतरी साम्य आहे का? नाही, त्यामुळे तो ऑप्शन पण गेला. त्याचं उत्तर ओनली टू असं होतं. पुढे पाहूयात, हे टेम्पल्सचे काही टाईप्स दिलेत, जसं Rekha Prasad, Phamsana, Vallabhi are the type of Dravida temple architecture. हे यांनी म्हणलंय की प्रश्नात म्हणलंय Dravida type. At Rekha Prasad type of temple architecture shape of shikhara is triangular. रेखा प्रसादमध्ये ट्रायंग्युलर शेप आहे म्हणतात टेम्पलचा वरचा भाग आहे शिखराचा. लॅटिना हा सगळ्यात कॉमन टाईप आहे म्हणतायत. Major difference between three architecture is shikhara. ह्या तिघांमधला डिफरन्स शिखरावरनं ठरतो असं म्हटलंय त्यांनी. तर पाहूयात आपण. एक म्हणजे रेखा प्रसाद, फमसाना. आता सगळ्यात आधी हे लॉजिक लावा की are the type of Dravida म्हटलंय, बरोबर. आणि त्यांनी काय म्हटलंय, लॅटिना हा सगळ्यात कॉमन टाईप आहे आर्किटेक्चरचा नगरा स्टाईलमधला. तर ह्या दोघांपैकी एक कुठलं तरी चुकीचं असलं पाहिजे, बरोबर. हे लॉजिक लावा. आणि how many statement ज्यावेळेस विचारलंय त्यावेळेस हे तुम्हाला उपयोगी पडणार आहे, त्यामुळे ते पाहिलं. आता रेखा प्रसाद, लॅटिना किंवा रेखा प्रसाद हा सगळ्यात कॉमन टाईप आहे, बरोबर आहे. मेजर डिफरन्स बिटवीन तीन याच्यात शिखराचा डिफरन्स आहे, जसं हे असं शेप ट्रायंग्युलर, तर रेखा प्रसाद ट्रायंग्युलर नाही आहे, असं स्क्वेअर शेप टाईप शिखर, त्याला रेखा प्रसाद बोलतात. त्यामुळे ते जे ट्रायंग्युलर दिलंय ते चुकीचं आहे ऑप्शन, हे ट्रायंग्युलर ऑप्शन चुकीचं आहे. आणि हा टाईप ऑफ द्रविडा नाही, हे नगर स्टाईलचा आहे टाईप, त्यामुळे ओनली टू आन्सर आहे. तिसरं चौ चौथं बरोबर आहे आणि पहिलं दुसरं चुकीचं आहे.